Rajapur तालुक्यातील आदर्श शेतकरी म्हणजेच कोकणातील शेतकरी यांनी एक आदर्श घ्यावा असे शेतकरी दयानंद बाबाजी चौगुले राहणार खरवते गावठाणवाडी हे मागील अनेक वर्षापासून शेतीमध्ये नवनवीन प्रयोग करून तसेच शेतीमध्ये काहीतरी आधुनिक परंतु नैसर्गिक व पारंपरिक करावी यासाठी नेहमीच प्रयत्नशील असतात. आजपर्यंत अनेक पुरस्काराने दयानंद चौगुले यांना सन्मानित केले आहे. विशेष म्हणजे सध्या कोकणातील भात शेतीमध्ये मागील पन्नास ते साठ वर्षापासून दोन प्रकारचे बियाणे यांनी संगोपन करून तसेच जतन करून ठेवले आहे. राज्यात दुर्मिळ असे बियाणे दयानंद चौगुले यांच्याकडे असून त्याचे दापोली कृषी विद्यापीठाकडून त्यांनी पेटंट देखील मिळवले आहे. या बियाण्याचे नाव मुंडगा व सरवट असे आहे. त्यांच्याबरोबर चर्चा केली असता हे दोन्ही बियाणे दुर्मिळ असून त्याची बाजारामध्ये किंमत आठशे ते बाराशे रुपये किलो असे आहे. हे बियाणे अति दुर्मिळ त्याचबरोबर प्रोटीनयुक्त असून त्याचे संगोपन केले असल्याने तसेच पेटंट मिळवले असून तालुक्यातच नव्हे तर संपूर्ण जिल्हा तसेच महाराष्ट्रमध्ये देखील दयानंद चौगुले यांचे कौतुक केले जात आहे. तसेच त्यांचे मित्र दिनेश चौगुले व दापोली कृषी विद्यापीठाचे कुलगुरू यांचे मोलाचे सहकार्य लाभले आहे असे देखील ते यावेळी म्हणाले.
हे कोणतं आहे सर?
सरवट लाल तांदूळ आहे, जिरा राईस टाईप असतो हा. त्याची पेज जास्तीत जास्त प्यायल्यानंतर प्रतिकारशक्ती वाढते आणि सकाळी घेतल्यानंतर संध्याकाळपर्यंत काय खायचीच गरज नाही. आणि ह्याला कसं असल्या कारणाने कुठचे प्राणी हे भात खातच नाही जरी शेतामध्ये असलं तर. याचा तांदूळ जो आहे तो जांभळ्या पद्धती कलर कलरचा आहे आणि भाकरीसाठी उत्तम मानला जातो.
ह्याच्यामध्ये आणि त्याच्यामध्ये फरक थोडा कलरमध्ये,
हा कलरमध्ये फरक आहे आणि पोषक मूल्यामुळं पोषक तत्व जे आहे त्याच्यामध्येही फरक आहे.
हे दोन्ही पॅटर्न आपण घेतले.
दोन्ही पॅटर्न घेतलेले आहे. साडेचारशे शंभर नाही चारशे तीस रुपयाने भाव दिला तो देऊ का तुम्हाला कॅम्पची माझी स्टॉल लावलेल्याची. कॅम्प लावायचा ना. दयानंद बाबाजी चौगुले.
मला सांगा सर, ते दापोली कृषी विद्यापीठाकडून आपल्याला एक मिळाली, पेटंट मिळालेलं जे आहे ते नेमकं कशा प्रकारचं आणि काय आहे ते नेमकं?
ही वडिलोपार्जित आमच्या वंशपरंपराने आलेली बियाणे आहेत, ती मी या ठिकाणी जतन केलेली आहे. मुंडगा आणि सरवट ही भातांची दोन वाणं आहेत. गेली अनेक वर्ष मी शेती, या वीस वर्ष शेती करतोय भात शेतीच्या आजोबांनंतर, आणि त्या अनुषंगानं या बियाणांचा पेटंट जो जाहीर झाला त्या पेटंटच्या पाठीमागे दापोली कृषी विद्यापीठाचे भात क्षेत्रातील अधिकारी सन्माननीय दलवी साहेब, कुलगुरू भावे सर, हलदनकर सर, आणखी नवी दिल्ली येथील अग्रवाल साहेब यांच्या माध्यमातून हा पेटंट मला जाहीर झालेला आहे.
ही वेगळीच जात आहे का कुठली तांदळाची?
हो, ही जी जात आहे ही जात आहे टपोरी दाणा आहे या मुंडगा या जातीचा, मुंडगा भाताचा, आणि जांभळ्या कलरचा भात आहे. याच्यामध्ये पोषक मूल्य तर असे बऱ्याचशा प्रमाणामध्ये आहेत. अठरा प्रकारचे गुणतत्व त्या ठिकाणी आहे, त्या अनालिसिस केल्यानंतर लॅबमध्ये त्यांना सापडलेले आहेत आणि भारतामध्ये एकमेव जात आहे असं त्यांचं म्हणणं आहे आणि तसा अनालिसिस रिपोर्ट आपल्याला लॅबचा दिलेला आहे.
तर पुरस्कार कधी आणि कसा प्राप्त झाला?
पुरस्कारासाठी दोन हजार पंधरामध्ये सुरुवात झाली. दोन हजार पंधरामध्ये डॉक्टर सावंत विद्यापीठचे पवारसाहेब अधिकारी, दळवी अधिकारी साहेब आणखी इथलं Rajapur तालुक्यातील सर्व पंचायत समिती कृषी विभाग आणखी तालुका कृषी विभाग इथून या ठिकाणी सतत माझ्या प्रक्षेत्रावरती भेटी देऊन त्या प्रक्षेत्रावरती करत असणारी जी शेती आहे त्यांची अगदी पेरणीपासून ते काट कापणीपर्यंत त्यांचं सखोल अनालिसिस या सरकार ज्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती दापोली कृषी विद्यापीठाच्या माध्यमातून होत होतं.
बरं, आता ही जात रा- महाराष्ट्रामध्ये अजून कुठे सापडते का?
नाही, महाराष्ट्रामध्ये तरी भारतामध्ये कोठेची जात सापडत नाही म्हणून मला पेटंट मिळालेलं आहे. सरवट आणखी मुंडगा ह्या दोन जाती ह्या बऱ्याच वर्षापासून आमच्या आमच्याकडे आले आहेत ऑलरेडी. त्याच्यामुळे हे पेटंटसाठी सादर करत असताना दापोली कृषी विद्यापीठाचे दळवी साहेब त्यांना माहिती मिळाली की या ठिकाणी एक नवखी जात या खरवते गावामध्ये वापरली जाते आणि त्या नवीन जातीचं कुठंतरी पेटंट व्हावं हा दृष्टिकोन समोर ठेवून दळवी साहेबांनी ती शिफारस दिल्ली गव्हर्नमेंटकडे केली, कृषी विभाग विभागाकडे केली आणि त्या अनुषंगानं हा पेटंट जाहीर झाला आहे.
तर अ, दुसरी गोष्ट, तालुक्यामधून तुम तुम्हाला असे काय पुरस् पुरस्कार देण्यात आलेत का? त्या संदर्भात अजून कु कुणाला म्हणजे कुणाच्या मार्फत तुम्हाला पुरस्कार देण्यात आले?
Rajapur तालुका कृषी विभाग आत्मांतर्गत मला तीन सलग पुरस्कार भात शेतीवरती दिलेले आहेत आणि ते पुरस्कार मी प्रथम क्रमांकाने घेतलेले आहेत तालुका स्तरावरती.
जिल्ह्यामध्ये कोणत्या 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 ठिकाणी कुणी कुणी तुम्हाला प्र- पुरस्कार दिलेत असं काय?
मला जिल्ह्यामध्ये आदर्श शेतकरी पुरस्कार प्राप्त झालेला आहे जिल्हा स्तरावरती आणि इथूनच त्याचा प्रस्ताव तालुका कृषीच्या माध्यमातून तो प्रस्ताव जिल्ह्यापर्यंत पोहोचलेला आहे. त्या अनुषंगाने शेतकरी आदर्श पुरस्कार मिळाला आहे.